नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, तर बघा आज मी तुम्हाला अगदी मटणासारखं कालवण होतं त्याप्रमाणे कालवण मी तुम्हाला दाखवणार आहे. जे नॉनव्हेज म्हणजे नाही खाती त्यांच्यासाठी मी ही रेसिपी दाखवते. अप्रतिम अगदी मटणाच्या कालवणासारखंच हे कालवण लागतं. नक्की मैत्रिणींनो तुम्ही करून बघा, एकदम मस्त अशी म्हणजे कोण आपल्याकडे पाहुणे वगैरे आले न खाणारे तर त्यांच्यासाठी खूप छान असा ऑप्शन आहे. तर नक्की तुम्ही करून बघा ही रेसिपी. मैत्रिणींनो कशी झाली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर एकदम साधी सिंपल आहे पण एकदम टेस्टी आहे, एकदम मटणाच्या कालवणाबरोबर लागते. तर इथे बघा आपल्याला कांदा चिरून घ्यायचा, उभा पातळ कांदा चिरून घ्यायचा. इथे मी तीन ते चार कांदे घेतले, म्हणजे पाच ते सहा माणसांसाठी बनवायचं आहे. तर मी ते तीन ते चार कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि थोडं तेल टाकून आपल्याला मस्त असं लोखंडी तव्यावर हा मसाला भाजून घ्यायचा आहे. काळा म्हणजे कांदा आपल्याला काळा भा थोडासा तेल टाकून घेतलं ना की आपोआप कांदा भाजला जातो. तर थोडासा कांदा आपल्याला काळपट करायचा आहे. तरी त्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेतलेला आहे आणि मस्त असं थोडं तेल टाकून कांदा मस्त भाजून घ्यायचा आहे तव्यावरती. आणि याच्यामध्येच आपल्याला थोडेसे धने पण टाकून घ्यायचे आहे मैत्रिणींनो. तर खूप छान हे कालवण लागतं, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. ही आमच्या नाशिककडे फेमस अशी ही रेसिपी आहे. म्हणजे जे लोकं खात नाही तर त्यांच्यासाठी म्हणजे खूप छान मस्त काळ्या मसाल्याचं असं कालवण तयार होतं. तिथे मी धने टाकून घेतलेले मैत्रिणी, थोडं तेल टाकून धने पण मस्त असे भाजून घेतलेले कांद्यामध्येच. लसूण धने आणि कांदा प भाजून झालेला आहे बघा. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर एक साईडला मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला मैत्रिणींनो सुक्कं घ्यायचं आहे. तर इथे बघा सु खोबरं पण थोडंसं दोन ते तीन थेंब तेल टाकून तेलावरती परत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. थोडंसं काळपट करायचं आहे, म्हणजे त्याचा कलर बदलला पाहिजे. तेल सुटतं याने, आपण हे भाजतो ना खोबरं तर त्याला तेल सुटलं जातं. तर खोबरं पण आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मसाला वाटतानाच आपल्याला थोडी कोथिंबीर आणि आलं टाकायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे मी कोथिंबीर पण टाकून घेतले, परत सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि तर मिक्स झाल्यानंतर आता बघा मी मसाला काढून घेत आहे. आणि हा मसाला थंड झाला की आपल्याला मस्त असा बा मसाला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी बघा आपण जे ग्रेव्ही कालवण बनवणार आहोत त्याच्यामध्ये टाकण्यासाठी तर इथे मी तवा ठेवलेला आहे, पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक ते दोन चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आपण जे पोहे खातो त्या चमच्याने तेल टाकून घ्यायचं. बघा दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आणि याच्यामध्येच आपल्याला हळद टाकायची, आपला जो घरगुती मसाला किंवा गरम मसाला असेल तुमच्याकडे तो पण तुम्ही टाकू शकता, तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्येच आपल्याला तर ह्या पाण्याला आपल्याला पहिली उकळी येऊन द्यायची, तेल मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. याच्यामध्येच आपला बघा मसाला जो होता आमचा घरगुती मसाला आहे तो टाकून घेतला आहे मैत्रिणींनो मी, हळद टाकून घेतलेली आहे. आणि ह्या पिठामध्येच आपल्याला चण्याचं पीठ टाकायचं आहे. इथे हळद टाकून घेत आहे मी.
तर पाण्याला मस्त अशी उकळी येऊन द्यायची आणि जवळजवळ पाच ते सात चमचे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे चण्याचं पीठ बघा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं त्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपल्या पिठाला किती पाणी लागेल त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. तर मी ते सहा ते सात चमचे हे घेतलेलं पीठ घेतलेलं, तर त्याच्यासाठी मी एक मोठी वाटी पाणी घेतलेलं आहे बघा. तर मस्त असं ते याच्यामध्ये व्यवस्थित असं शिजून घ्यायचं, कच्चं नाही राहिलं पाहिजे बेसन आपलं. मस्त आपण जसं झुणका बनवतो ना तव्यावरती त्याप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे बघा माझं मस्त असं चण्याचं पीठ शिजून झालेलं आहे. तर मस्त असं परतून घ्यायचं, तेल तेल टाकायचं आहे वरून परत एकदा, म्हणजे असा मस्त असा आपला गोळा तयार होतो चण्याच्या पिठाचा. तर बघा मी थोडं तेल टाकून घेत आहे आणि परत एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे एक साईडला आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा मस्त असा आपला चण्याच्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर एक साईडला थंड होऊन द्यायचे ते, त्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे, जास्त म्हणजे पद्धतीने आपले मटण मटण वगैरे दिसतं त्याप्रमाणे. तर इथे बघा मी कढई ठेवलेली, तेल मैत्रिणी नक्की थोडंसं जास्त टाका. तर मैत्रिणी इथे बघा मी तेल टाकून घेतलेले आहे, थोडं जास्त तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि जो वाटलेला मसाला पहिला मी तव्यावर भाजलेला होता, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक घेतलेले, थोडी कोथिंबीर घेतलेली मैत्रिणी, तोच मसाला आपल्याला मस्त मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर तिथे तेल टाकून घेतलेले, तो वाटलेला मसाला टाकून घेतलेला आहे मी आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि आमचा जो घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा तो टाकून घेतलेला आहे. आणि मस्त असं कमी गॅसवर मैत्रिणींनो हे हा मसाला आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे कालवण बनवू ना त्याला मस्त अशी तरी येणार आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा मी हळद टाकून घेत आहे आणि मस्त मसाला कमी गॅसवर थो तेल थोडं जास्त टाकून कमी गॅसवर मसाला व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत मैत्रिणींनो परतून घ्यायचा आहे. आणि एक साईडला मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे कालवणाला आपल्या लगेच उकळी येते. तर इथे बघा मी माझा मसाला मस्त असा तेल सुटलेला आहे. तर आता मी जे गरम पाणी मी एक साईडला ठेवलेलं आहे ना मैत्रिणींनो ते मी टाकून घेणार आहे. तर इथे बघा मसाला मसाला परतायची घाई नाही करायची, एकदम मस्त सगळ्या म्हणजे तेल अगदी सुटलं पाहिजे या मसाल्याला. तर आपलं जे कालवण बनवू ना त्याला मस्त अशी ग्रेव्ही पण येते. तर एक साईडला पाणी गरम झालेलं आहे माझं, आता मी हे गरम पाणी याच्यामध्ये टाकून घेते. आणि एक साईडला आपण जे चण्याच्या पिठाचं बनवून ठेवलेलं होतं त्याचे छोटे छोटे असे तुकडे बनवून घ्यायचे आहे मैत्रिणींनो. तर ते तुकडे मी बनवून घेत आहे एक साईडला, तर तोपर्यंत आपला मसाला पण परततो इकडे. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करणार आहात तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. तर अगदी तुम्हाला मटणाची तर बिलकुलही आठवण येणार नाही. तर नक्की करून बघा आणि कोणी आलं तर नक्की त्यांना पण बनवून घाला, म्हणजे ते पण खुश होतील, अरे अगदी मटण का मटणचं कालवण खान खाल्ल्यासारखं त्यांना फील होईल. तर इथे बघा मी गरम पाणी टाकून घेत आहे, एक साईडला ठेवलेलं मी गरम पाणी त्याच्यामध्ये. आणि हे कालवण थोडंसं तिखट बनवायचं मैत्रिणींनो, छान लागतं.
तर इथे मी गरम पाणी टाकून घेत आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवर मस्त असं हे कालवण उकळून द्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि नंतर ते गोळे आपण बनवलेले चण्याच्या पिठाचे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी जे उकळलेलं पाणी होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि आता मस्त मी दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवर उकळून घेणार आहे कालवण. आणि उकळल्यानंतर आपल्याला ते गोळे टाकायचे आहेत. तर थोडं घट्ट झालं तर मी परत एकदा पाणी टाकून घेत आहे. तर मैत्रिणींनो नक्की नक्की परत एकदा सांगते मैत्रिणींनो, नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा मैत्रिणींनो. तर आहे की नाही म्हणजे आपण मटण नसेल तरी चालेल, तर किती छान असा ऑप्शन आहे ना मटणाच्या कालवणाचं. तर नक्की कोणी आलं तर नक्की पाहुण्यांना हे बनवून घाला, तर पाहुणे पण तुमची नक्की स्तुती करणार. तर इथे बघा, हे बघा असे मी छोटे छोटे मस्त असे गोळे बनवून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. आता आपल्याला टाकून घ्यायचं एक दोन मिनटासाठी आपलं उकळलेलं आहे कालवण. तर आता ते गोळे बघा असे बनवलेले मी ते टाकून घेत आहे आणि ते टाकल्यानंतर पण परत आपल्याला उकळून घ्यायचं म्हणजे ते शिजले गेले.